भारतीय हवाई दलाची ताकद आता आणखी वाढली आहे. आता अंधारात सुद्धा शत्रूवर नजर ठेवता येणार आहे. कारगिलमध्ये पहिल्यांदाच C one thirty super Hercules विमानाचा नाईट लँडिंग सराव करण्यात आलेला आहे. हवाई दलाकडून नाईट लँडिंगचा व्हिडिओ शेअर करण्यात आलाय, जो सध्या आपण स्क्रीनवर बघतोय. रात्रीच्या वेळी डोंगर आणि जंगलांमध्ये सुद्धा शत्रूवर आता नजर ठेवता येणार आहे. त्याच्यामुळे भारतीय हवाई दलाची निश्चित आता ताकद वाढणार आहे. प्रतिनिधी दीपक आहेर यांच्याकडून अपडेट्स घेऊयात. दीपक, काय नेमकी वैशिष्ट्य आहेत या सगळ्या मोहिमेची?
बघा, C one thirty J super Hercules हे एक मिलिटरी ट्रान्सपोर्ट एअरक्राफ्ट आहे, ज्याला जगातलं सगळ्यात हेवी लोडेड एअरक्राफ्ट समजलं जातं.
हम्म. हम्म.
आणि सध्या कारगिल, भारताची जी हायेस्ट बॅटल फील्ड त्याला बोलतात, ती आठ हजार आठशे फुटाच्या उंचीवर स्थित आहे. तिथे अशा प्रकारची मिलिटरी रसद पोहोचवणं अवघड जातं बऱ्याच वेळेला, जेव्हा युद्ध सुरू असतं. आणि अशा वेळेला J one thirty C Hercules super Hercules directly तिथे लँड करणं ही खूप मोठं यश मानलं जातं आहे भारताच्या डिफेन्ससाठी, भारताच्या सुरक्षेसाठी.
जी. हम्म.
कारण आता युद्धाच्या दरम्यान जे सैनिक असतील, जे जवान असतील, त्यांना डायरेक्ट तिथे मदत पोहोचवली जाईल आणि त्यामुळे बऱ्याच ज्या डिफिकल्टीज असतील, बऱ्याच ज्या त्या रिड्यूस केल्या जातील.
हम्म.
आणि त्यामुळे आठ हजार आठशे फु फुटाच्या उंचीवर आजपर्यंत कोणताही देश डिरेक्टली रसद पोहोचू शकला नाहीये आणि Bharat असा पहिलाच देश आहे तो डिरेक्टली जे जे सुपर हर्क्युलेस जे प्लेन आहे बोईंगचं ते डिरेक्टली वर घेऊन जाणार.
जी दीपक, धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीसाठी.